मिरज, SANGLI आणि जत सहित अठ्ठावन्न विधानसभेच्या जागेवर आरपीआय आठवले पक्ष स्वबळावर निवडणूक लढवणार, प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे. येत्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी महायुतीकडे आरपीआयने जागांची मागणी केली आहे. सन्मानजनक विधानसभेच्या जागा मिळाल्या तर ठीक, नाही तर मिरज, SANGLI आणि जत सहित अठ्ठावन्न विधानसभेच्या जागेवर Republican Party of India Athawale पक्ष स्वबळावर निवडणूक लढवणार आहे, असा इशारा प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी दिला आहे. Republican Party of India Athawale गटाच्या पक्षाची SANGLI जिल्हा पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती आणि त्यानंतर प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पोपटराव कांबळे आणि युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांनी या आढावा बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळी जगन्नाथ ठोकळे, सुनील सर्वगौड, संजय कांबळे, नाना वाघमारे, जितेंद्र बनसोडे, राजेंद्र खरात, पोपटराव कांबळे, श्वेतवया कांबळे, अरविंद कांबळे, अरुण आठवले, सचिन सवाखंडे, योगेंद्र कांबळे आणि आरपीआयची जिल्हा आणि तालुका कार्यकारिणीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. महायुती सरकारने आरपीआयला सत्तेचं पद दिलं नाही. निवडणुकीच्या राजकारणात तुम्ही तुमचे महत्त्व दाखवत नाही तोपर्यंत मित्रपक्ष तुम्हाला किंमत देत नसतो, असं सांगून राजाभाऊ सरवदे पुढे म्हणाले, मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री ajitpawar आल्यापासून आरपीआयच्या नेत्यांना डावललं जात आहे. आम्ही फक्त काय मतदान मिळवून देण्यासाठीच महायुतीत राहायचं का, असा सवाल उपस्थित करत आरपीआय स्वबळावर निवडणूक लढवणार आहे, असा प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी इशारा दिला आहे.
वास्तविक आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये होणारं हे जवळजवळ गेल्या दहा वर्षातील दुसरा वर्धापन दिन आहे. हे वर्धापन दिन मोठा व्हावा आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाची आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेली ताकद दिसावी या अनुषंगाने या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या बैठकीमध्ये नियोजनाच्या संदर्भात किंवा त्या वर्धापन दिनाला उपस्थित राहण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे. बांधवांनो, नंतर येणाऱ्या येऊ पाहणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका काय असेल या संदर्भात बी या ठिकाणी उहापोह झालेला आहे. महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ पंचवीस जागा या अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत, एकोणतीस जागा राखीव आहेत आणि या एकूण पंचवीस जागा या अनुसूचित जमातीसाठी राखीव आहेत आणि या सगळ्या जागा रिपब्लिकन पक्षाला मिळाव्या अशा पद्धतीची भूमिका आठवले साहेबांनी मांडलेली आहे. परंतु मागच्या दोन हजार एकोणीसचा अनुभव लक्षात घेता रिपब्लिकन प्रत्येक पक्ष हा स्वबळावर निवडणूक लढवण्याची भाषा करतोय. त्यामुळे रिपब्लिकन पक्ष सुद्धा आपली ताकद दाखवण्यासाठी या निवडणुका लढवण्याची भूमिका या ठिकाणी जाहीर केलेली आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या अठ्ठावन्न जागा असतील किंवा उर्वरित महाराष्ट्रामध्ये ज्या अनुसूचित जातीच्या एकोणतीस जागा आहेत त्या लढवण्यासहित काही जागावर इतर जातीचे उमेदवार जे ओपन समाजाचे आहेत यांनाही उमेदवारी देण्याची भूमिका रिपब्लिकन पक्षाने आजच्या बैठकीमध्ये मांडलेली आहेत. मला खात्री आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमचा मित्रपक्ष असलेला भारतीय जनता पक्ष महायुतीच्या माध्यमातून आमच्याशी पर्यायाने आठवले साहेबांशी चर्चा करून काही जागा सोडण्याचा प्रयत्न करतील, अन्यथा रिपब्लिकन पक्ष आपली भूमिका जाहीर केलेली आहेत. ते स्वबळावर निश्चितच आपली भूमिका स्वबळावर निवडणुकीला उभा राहून या ठिकाणी राज्यातील जनतेला दाखवून देईल, हा आशावाद या बैठकीमध्ये आम्ही व्यक्त केलेला आहे.
Republican Party of India Athawale या पक्षाची आज झारीबाग हॉल मिरज येथे जिल्हा कार्यकारिणी व सर्व तालुका अध्यक्ष, सर्व आघाड्यांचे अध्यक्ष यांच्या समवेत आज बैठक आयोजित केली होती. या बैठकीला प्रमुख मार्गदर्शक म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे साहेब व SANGLI जिल्ह्याचे निरीक्षक सुनील सिंह सर्वगोड, आमचे पश्चिम महाराष्ट्र प्रदेश सचिव जगन्नाथजी ठोकळे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडली. या बैठकीत असं ठरवलं की येणाऱ्या तीन ऑक्टोबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या खुल्या पत्रावरती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा वर्धापन दिन सदुसष्टावा सातारा येथे आयोजित केला आहे. त्या वर्धापन दिनानिमित्त SANGLI जिल्ह्यामधून, शहर जिल्ह्यामधून आमचे पोपटराव कांबळे डीपीडीसीचे सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ शंभर गाड्या शहर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही सातारा येथे उपस्थित राहणार आहोत. आणि येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने आमची थोड्या वेळात प्रदेशाध्यक्ष साहेब यांच्यासोबत प्रायव्हेटमध्ये चर्चा होणार आहे आणि महायुतीच्या जर पक्षांनी आम्हाला विश्वासात न घेतलं तर आमची भूमिका येणाऱ्या काळामध्ये आम्ही स्पष्ट करू. त्याच्यासाठी आम्ही प्रथमतः जो कोण महायुतीचा उमेदवार असेल त्यांच्यासोबतही आम्ही पहिला चर्चा करणार आहोत. जर त्यांनी विश्वासात नाही घेतलं तर आम्ही SANGLI जिल्ह्याच्या वतीनं आमची भूमिका स्पष्ट करणार आहे. माननीय सुरेशभाऊ खाडे यांनी पोपट कांबळे यांना डीपीडीसी वर नियुक्ती केलेली आहे, तरी आम्ही एखाद्या पक्षाच्या, भाजपच्या पक्षाच्या किंवा मित्र पक्षाच्या कार्यक्रमामध्ये कुठेही उपस्थित असो, मी असेन, पोपट कांबळे असतील, अरविंद कांबळे असतील किंवा आमचे इतर पदाधिकारी, तर पत्रकार बंधूंना मी विनंती करतो त्याचा कुठलाही विपर्या विपर्यास काढू नये तुम्ही. अजून निवडणुका लांब आहेत, त्याच्यामुळे आमचे सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांसोबत, नेत्यांसोबत जिव्हाळ्याचे संबंध आहेत. म्हणून मी पत्रकारांनाही विनंती करतोय कुठेतरी तुम्ही त्याचा राजकीय मुद्दा बनवू नये एवढी मी आपणासही विनंती करतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.